नाशिक शहरातून मोटारसायकल चोरी करणारा आरोपी जळगाव जिल्ह्यात अटक. 11.17 लाख रुपये किमतीच्या 27 मोटरसायकली जप्त. नाशिक शहरातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला जळगाव जिल्ह्यात अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी या आरोपीकडून 11,17,000 रुपये किमतीच्या 27 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. या प्रकरणी नाशिक शहरातील 14 गुन्हे उघडकीस आले असून पुढील तपास सुरू आहे. नाशिक शहरात वाहन चोरीचे प्रमाण वाढल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी मोटरसायकल चोरी शोध पथकाची स्थापना करून कठोर कारवाईचे आदेश दिले होते. या तपासादरम्यान आरोपी नाशिकमधून मोटरसायकली चोरून त्या जळगाव जिल्ह्यात विक्री करत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. माननीय पोलीस उपआयुक्त श्री प्रशांत बच्छाव यांच्या सूचनेनुसार माननीय पोलीस निरीक्षक श्री संदीप मिटके यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड आणि त्यांच्या पथकाने जळगाव जिल्ह्यात जाऊन पारोळा पोलीस ठाण्याच्या मदतीने ही कारवाई यशस्वीपणे पूर्ण केली. आरोपी किशोर संजय चौधरी, वय 30 वर्ष, राहणार तरवाडे, जिल्हा जळगाव याला अटक करून त्याच्याकडून 27 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. आरोपीने चोरी केलेल्या मोटरसायकली जळगाव जिल्ह्यातील शिवरे, तरवाडे, आडगाव, धरणगाव येथील शेतकरी आणि कामगारांना विक्री केल्या होत्या. पोलिसांनी या सर्व मोटरसायकली जप्त केल्या असून उर्वरित तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्छाव आणि श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडण्यात आली.
नाशिक शहरातून मोटारसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगार जळगाव जिल्ह्यातून अटक करण्यात आलेला आहे. आरोपीकडनं एकूण 27 मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहेत. मोटरसायकल शोध पथक आणि जळगाव जिल्ह्यातील पारोळा पोलीस स्टेशनचे संयुक्त कामगिरी. सराईत गुन्हेगार किशोर संजय चौधरी, राहणार तरवाडे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव यांनी नाशिक शहरातनं विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीतून 27 गाड्या चोरी केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडनं एकूण 11,17,000 रुपये किमतीच्या 27 गाड्या रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय श्री पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव सर यांच्या मार्गदर्शनाखाली PI Santosh Narute, PSI Mukteshwar Lad, police हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक मंगेश जगजाप, रवींद्र दिघे, भगवान जाधव आणि गणेश वडजे तसेच पारोळा पोलीस स्टेशनकडील SDPO Sunil Nandwalkar, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार आणि त्यांची टीम यांनी संयुक्तरित्या जळगाव जिल्ह्यातील पारोळा येथे ही कारवाई करण्यात आलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.